बातमी बघूया थेट Shirdi मधून. Shirdi मध्ये कारण की 3 दिवसीय रामनवमी उत्सवाला भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झालेली आहे. तर काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, वीणा आणि पोथीची मिरवणूक काढत या उत्सवाला सुरुवात करण्यात आलेली आहे. याशिवाय जर आपण बघितलं तर साईबाबांनी त्यांच्या हयातीत रामनवमी उत्सव सुरू केला. यंदा उत्सवाचं 114वं वर्ष आहे. सौदी अरेबियाच्या साई भक्तांकडून साई मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. रामनवमीला उद्या साई मंदिर भक्तांना दर्शनासाठी संपूर्ण रात्र खुलं असेल.
सगळ्या मंदिरांना आकर्षक अशा फुलांच्या सजावटीने आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आलेलं आहे.
साई मंदिर परिसरातून आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांनी आढावा घेतला, बघूया.
खरं तर दरवर्षी साई Shirdi 3 दिवसीय रामनवमी उत्सवाला मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झाली आहे आणि आज पहाटेच्या काकड आरतीनंतर साईबाबांची प्रतिमा, वीणा आणि पोथीची मिरवणूक या ठिकाणी संपन्न झाली आहे. तर आपण या दृश्यांमध्ये बघितलं तर रामनवमी निमित्त साई मंदिराला आकर्षक अशी फुलांची सजावट करण्यात आली आहे. साई समाधी मंदिर असेल, गुरुस्थान असेल, त्यासोबतच द्वारकामाई आणि चावडी ही सगळी जी साईबाबांशी संबंधित ठिकाणं आहे या सगळ्या मंदिरांना आकर्षक अशा फुलांच्या सजावटीने आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आलेलं आहे. खरं तर दरवर्षी साईबाबांनी त्यांच्या हयातीमध्ये जो सुरू केलेला रामनवमी उत्सव आहे तो 3 दिवसीय उत्सव Shirdi मध्ये साजरा केला जातो आणि या वर्षीचं हे 114वं वर्ष आहे. उद्या साई भक्तांना मंदिर रात्रभर खुलं असणार आहे. मात्र आज चित्र बघितलं तर सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केल्याचं चित्र आहे. Sachin Bansode, Saam TV news, Shirdi, Ahilyanagar.
तर यावेळेस आपण जर बघितलं तर शेकडो पालख्या Shirdi मध्ये दाखल झालेल्या आहेत आणि या ठिकाणी रामनवमी उत्सवाची धूम आपल्याला बघायला मिळते. उद्या खरं तर रामनवमी आहे आणि त्यानिमित्त आपण जर बघितलं तर Shirdi मध्ये आता हा सोहळा साजरा होणार आहे.